ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नृसिंहवाडी पोलीस दूरक्षेत्रात गुन्हेगारी प्रवृत्तीचा स्वच्छता कर्मचारी दारू विक्री व लॉजवरील कारभारात शरद नामक पंटर असल्याची चर्चा. नृसिंहवाडी येथील पोलीस दूरक्षेत्र कार्यालयात गुन्हेगारी प्रवृत्तीचा स्वच्छता कर्मचारी असून तो पोलिसांचा पंटर असल्याची चर्चा नृसिंहवाडी या ठिकाणी आहे.
नृसिंहवाडी हे श्री क्षेत्र दत्तप्रभूंचं ठिकाण असून या ठिकाणी दत्त दर्शनाकरिता भाविकांची मोठी गर्दी असते. येथे दारू विक्री व लॉजवरील कारभारात येथील स्वच्छता कर्मचारी शरद नामक पंटर असल्याची चर्चा नृसिंहवाडीमध्ये सुरू आहे. हा शरद पोलिसांचा पंटर असून या ठिकाणी सुरू असलेले बेकायदेशीर दारू विक्री व लॉजवरील कारभाराला त्याचा व शिरोळ पोलिसांचा वरदहस्त असल्याची चर्चाही नृसिंहवाडीत आहे. एकेकाळी शरद याच्या मागावर असलेली शिरोळ पोलीस आता त्याच्या आश्रयाने आर्थिक गणित सावरत आहेत. नृसिंहवाडीत शरदच्या विरोधात कोणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या विरोधात पोलिसात खोटा गुन्हा दाखल होण्याची भीती आहे. यामुळे नृसिंहवाडीत गुन्हेगारीवर शरदचं वर्चस्व असल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.